नमस्कार मंडळी, आज मी जात आहे माझ्या पप्पांच्या ऑपरेशनसाठी डोळ्याच्या. त्यांच्या डाव्या डोळ्याचं ऑपरेशन आहे आणि उजव्या डोळ्याचं ऑपरेशन त्यांचं लास्ट वीकमध्येच झालेलं आहे. तर आम्ही ईस्टला आलेलो आहोत इकडे अनिल हॉस्पिटलमध्ये. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की कसलं ऑपरेशन, तर कॅटरॅक्टचं ऑपरेशन आहे, मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे. तर आता आम्ही इकडे पोचलेलो आहोत हॉस्पिटलमध्ये. तर खूप छान हॉस्पिटल आहे, खूप लोकं येतात तिथे ऑपरेशनसाठी. बघा इकडे आज किती लोकांचे ऑपरेशन्स आहेत. तर आता आम्ही बसलो आहेत, थोडा वेट करतोय कारण खूप सारे नंबर आहेत. आम्हाला 12 वाजता बोलवलेलं, पण आता आम्ही इकडे पोचलो तोपर्यंत ड्रॉप टाकतात आणि मग एक एक नंबर घेतात आतमध्ये. सगळ्यांचे ऑपरेशन्स पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, काही लोक आता तयार होऊन आतमध्ये जात आहेत. आता आम्ही इकडे आलो आहोत, पप्पांचा फॉर्म भरतायत, साईन घेणार आहेत आणि माझी देखील साईन घेणार आहेत. तर मी देखील माझी साईन करून घेतलेली आहे. आता आम्ही आलो आहोत पप्पांचं चेकअप करायला. इथे ऑपरेशनच्या आधी चेकअप करतात एकदा आणि आम्हाला आता सांगितले की ऑपरेशनसाठी औषधं घेऊन या. तर आम्ही मेडिकलमधून आता औषधं घेऊन चाललो आहोत. आता फायनली आम्ही वरती आलो आणि मला थोडीशी कॉफी प्यायची इच्छा झाली, तर पप्पांनी एका काकूंना सांगितलं तिकडच्या की कॉफी द्या माझ्या मुलीला, तर मला कॉफी देखील दिली. आता मी ती कॉफी पिते. पप्पांना कॉफी देऊ शकत नाही कारण की त्यांचं ऑपरेशन आहे. तर म्हणजे हे जे टीव्हीवर दिसलं ते लेन्स टाकतायत, जे ऑपरेशनच्या नंतर जे लेन्स टाकले जातात डोळ्यामध्ये त्या होत्या. आता मी माझ्या पप्पांच्या डोळ्यामध्ये ड्रॉप्स टाकते कारण डॉक्टरांनी ते मध्ये मध्ये मला ड्रॉप टाकायला सांगितलेलं. तर तुम्ही बघितलंच होतं सगळे की कशा लेन्स वगैरे टाकतात. आता माझ्या पप्पांची ऑपरेशन थिएटरमध्ये जाण्याची तयारी करतायत. हे त्यांना कपडे घालतायत. इकडे खूप छान काकू वगैरे मावशी वगैरे असतात जे कपडे वगैरे व्यवस्थित घालून वेअर वगैरे करून सगळं हेल्प करतात. तर मंडळी आता पप्पा माझे ऑपरेशन थिएटरमध्ये गेलेले आहेत. हे बघा त्यांच्या लेन्स लावतायत. तर ह्या अशा प्रकारे लेन्स लावल्या जातात त्यांना. वेगवेगळ्या प्रकारच्या लेन्स असतात, आपल्याला जशा हव्यात तशा वेगवेगळ्या असतात. जितक्या चांगल्या क्वालिटीच्या असतात तेवढं तुम्हाला छान दिसतं. थोडं कमी क्वालिटीच्या, त्यापेक्षा कमी क्वालिटीच्या अशा वेगवेगळ्या असतात. तर आता पप्पा बाहेर येतीलच, त्यांच्या लेन्स लावून झालेल्या आहेत. पूर्ण ऑपरेशन टीव्हीवर दाखवत नाहीत, फक्त लेन्स लावतानाच दाखवतात. तर मी आता पाणी पिते, मला खूप बोलून बोलून थकवा आला आहे. तुम्हाला मी खूप काही सांगितले माहिती. तर पप्पा येतील, मग आम्ही बिल पे करू आणि मग आम्ही आमच्या घरी जाऊ. आता बघूया पप्पा कधी येत आहेत. सो पप्पा आलेले आहेत बाहेर फायनली. हे बघा त्यांना कशी पट्टी लावली आहे. सो तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की माझ्या पप्पांचं टक्कल आहे का, तर माझ्या पप्पांचं टक्कल नाही आहे. माझी आजी गेल्या महिन्यामध्ये वारलेली होती, त्यामुळे माझ्या पप्पांचे केस काढलेले. इकडून आम्ही बाहेर पप्पांना दाखवलं मी की डोंबिवली ईस्ट बघा कसं आहे. तोपर्यंत पप्पांचं आता ऑपरेशन झालं आहे, त्यामुळे काकूंनी पप्पांना आता कॉफी दिली आहे. ऑपरेशनच्या आधी काही देत नाहीत. तर मंडळी आता मी बिल पे करते आणि इकडे डॉक्टर देत आहेत ऑपरेशन नंतरचे ड्रॉप डोळ्यामध्ये टाकायचे. आणि आता आम्ही निघत आहोत इथून. तर व्हिडिओ कशी वाटली ती तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.